तर मंडळी पहा, इथे काहीतरी नवीन ॲक्टिव्हिटी चाललेली आहे आणि मी त्याला असे पेपर आणून दिलेत. मागच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलेलं की त्याला असे क्राफ्टचे पेपर आणून देते. आणि पहा आता काय बनवत आहे. पहा आता बंदूक बनवली आहे आणि असा कपचा सेट ठेवलेला आहे. आणि पाहू शकता आता इथे काय कलाकृती होणार आहे, पाहूया. तर बघा आता नवीन काहीतरी बनवलं आहे, तर आपण पाहूया पुढे काय होतंय. आणि तिथे असे कप आणून दिलेले आहेत, ते कप असे इथे ठेवलेले आहेत. आणि खूप सारं असं काही ना काही ॲक्टिव्हिटी म्हणजे डेली असं घरामध्ये काही ना काही होतच असतं आमच्या घरात. आणि हा इथे असं पसारा, कैची, गमची बाटली, तर मी एक किलोचा गम आणून दिलेला आहे भावानं. हां, तर हे असं बनवलं आहे आणि पाहू शकता. अच्छा पहा, एक निशाणा चुकलेला आहे.
निशाणा एक चुकलाय.
तर अशा प्रकारे त्यांनी सुंदर असं
हे आहे बो, हे आहे क्रॉसबो.
काय आहे, क्रॉसबो.
क्रॉसबो.
हां, इथे काय बघू बघू कसं ॲडजस्ट केलंय. अच्छा, इथे असं रबर लावलेलं आहे आणि काय क- आतमध्ये, हां हे असं. आणि हा आता निशाणा. वा वे <laughs> ये. तर हे असं घरीच बनवतो. बघू तुझं क्रॉसबो. तर घरीच असं बनवलेलं आहे, पाहू शकता हा क्रॉसबो. हे असं तो बघतो यूट्यूबवरती आणि
तसं तर क्रॉसबोला आहे ना, इकडं लाईन असते, पण ते इकडं जोडायला नाही होत म्हणून मी असं बनवलं.
हां, आणि असं काहीतरी. आणि हे अशा प्रकारे तिथे निशाणा लावलेला आहे. तर कसा वाटला हा क्रॉसबो नक्कीच कमेंट करून सांगा.